तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं, तेरी ही आंखों में डूबना चाहूं, तेरी।
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे itspratiklife YouTube चॅनलला. तर आज मी चाललोय गावी कोकणामध्ये. तर आज जातोय मी गावी कोकणामध्ये शिमग्यासाठी. बाईकनीच चाललोय पहिल्यांदा आणि माझी फर्स्ट बाईक राईड आहे लॉंग ट्रिपची. तर आता बघूया कसं राहतं एक्सपिरियन्स. मी मोटो व्लॉग करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता वाजलेत सकाळचे बोलायला का रात्रीचे बोलायला सांगता येत नाही, पण वाजले 3 वाजले आता रात्रीचे. तर आता निघेल आता मी इथनं. फ्रेश ब्रेश झालोय मस्तपैकी. बॅग पण आपले पॅक झाल्यात, बघू शकता तुम्ही. बॅग पॅक झालंय, हेल्मेट रेडी आहे, बाकी किट आपले पूर्ण रेडी झाले. तर बघूया आता एक्सपिरियन्स करा ते. तर आता प्रॉपर रेडी झालोय आपण. बॅग अडकवले, आता जाऊन खाली जाऊ गाडीचे इथे निघूया. आता बघू आता कुठे आपली भेट होते. आता रेडी झालं, आता निघूया आपण गाडीच्या इथे खाली. खूप एक्सायटेड आहे, बघू आता कसं काय होते ते. चला मित्रांनो, आता बाईकच्या इथे आलोय, निघूया आता.
फायनली आता मी इथं भरण्यामध्ये पोचलोय. काल काय देवीचं पाया पडलो आणि बघा गाडी इथे उभी केली. तर थोड्याच वेळात घरी पोचू आणि झोपू मस्तपैकी. नॉनस्टॉप आलोय मी इथे, कुठेच थांबलो नाही. काळोख होता मग कुठं थांबायला पण भेटलं नाही. मग जाऊन घरी पाहू, भेटू परत पुन्हा एकदा. मित्रांनो, फायनली मी घरी पोचलो नाही. आज आजीला माहित नाही मी आलोय ते. बघू ती रिॲक्शन काय येते. काय वा Anandibai More, how are you?
कोण ग?
कोण ग?
सांगावा सांगावा कोणी तर लागावा.
का बोलते, कशी हायस?
बाबा आता ना ग म्हणलो.
गाडी आणली तू आताच बोलते.
पोरा उद्या संध्याकाळी बसतील म्हणून उद्या.
काय बोलते?
त्या फटका बाबू दे तुला. गाडी आणली गाडी त्याला
का? हा, कुठं बसने आले मग?
बघितलं काय म्हणता हो, आताच वार्तावर वार्ता काढले.
म्हणताय उद्या संध्याकाळी पोरग बसतील.
रात्री काल मी फोन केला.
नाश्ता विष्टा बनव, मला भूक लागली काहीतरी आता.
काय बनव?
बनव काहीतरी, काय आहे, कांदे पोहे बिंदे पोहे बनव काहीतरी, आता भूक लागली मला.
हा बनव. काय बनवू आहे? कढीपत्ता ना, कढीपत्ता ना.
डुम डुम डुम.
नाही बघा माझा
सगळं आणतो.
आणा.
भूक लागली रे. मग आईने पोहे बनवले ते आता खाऊया. पोहे खाऊन मस्त झोपूया. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, झोपून उठलोय मस्तपैकी. तर बघूया, दुपारचे वाजले किती वाजले? दुपारचे वाजले 2:45. मस्त झोप झाली, तर फ्रेश हो, भूक लागली तर जेवूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे itspratiklife YouTube चॅनलला. तर आता संध्याकाळचे 4 वाजलेत. फायनली काय पोचलोय. झोपलेलो, आता आत्ताच झोपून उठलो. का रात्री नाईट प्रवास केला म्हणून बघा डोळे लाल झालेत. फायनली आपण शिमग्यासाठी गावी पोचलोय. आता बघूया पुढे काय ते. डोळे कसे वाटतात ना लाल लाल. आईच्या गावात. माझा झोप पण कंप्लीट झाली. सकाळी मी 8 वाजता झोपलेलो, आता उठलोय. बघूया आता पुढे काय ते. इथं खेडला आलेलो, हा बस स्टॉप हा खेडचा. घेऊन घेऊन तिकडे नेऊ.
मित्रांनो, आता फायनली अंगणा धुवून झालं आपला. अंगणा धुवून झालंय. आता आंघोळ करू, मस्त फ्रेश होऊ. बघा, पाणी सगळं बाहेर काढलं इथे. चकाचक. सानू. तर मित्रांनो, आपल्या झालं अंगणात धुवून आता घाम बघ किती आलाय, गरम किती आले बघू शकतात. आणि सानूने पण आम्हाला थोडीफार मदत केली पावडर टाकायला. दमलो. तर बघू, आजी बनवते कोकण सरबत पिण्यासाठी. हा, बरं वाटलं, पंख्याखाली बसलो.
नीट टाक, एवढा अवघड नाही नको.
चल, हे घ्यायला.
ऊस कसला पाहायला लागलाय.
असलं काय?
मीठ झाल्यावर समजतं का तुला?
तर रात्री मॅच खेळायला आलोय आम्ही सर्वजण मंदिरामध्ये.
सर्व मोठा आहे, तिघं चौघ जण आहेत. मागून टाक. आऊट, एक मिस आऊट.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे प्रतीकला युट्यूब चॅनलला. तर आता उठलोय, तर आता आजी घावणे बनवते. तर आई बनवते आता घावणे.
हा.
दाखवते असं काढ भाऊ, कसं टाकलंयस?
काय कुणाला धावतोय? हा.
बघा, घावणा टाकलाय.
<laughs> कुणाला धावतोय?
चाय दे, चल चाय दे.
देतो देतो.
चला, घावणे खाऊन भेटूया आपण एकदा.
आता मला केली येतील.
आज आमच्याकडे येणार आहेत खेली देवाचे, तर बघूया.
देवाचे. सगळ्यांचे.
चाय आणि घावणे सकाळचा नाश्ता आहे. चला, आता नाश्ता करून भेटूया. रंगोली बिंगोली काढले.
तर आम्ही आलो आहे आता गुड्डी ताईकडे. उद्या बसलाय पुरणपोळी खायला. साजन आलाय गावाला रिक्षात ना बारक्या बाबा पाण्यादा याला तर बघितलं असेल तुम्ही.
काय अशीच घेरवर घर आहे. कधी आला काय काय
बोला मस्त पुरणपोळी गेले.
कटवतो नाही आता लाकडानच कटव.
हॉल कोण आलाय? लाकूड तोड्या, लाकूड तोड्या.
त्याच्यात अडकली तर भाजी काढून काढायला.
विजया साहिल आलाय
ए चितारी करू नको.
इथं पुण्यावरून आलाय राजा का हलकून घ्यायला. बघ एवढा मोठा हलकून येतो आता. सनी बघ नुसतं इथं उभं राहिलाय.
अमोल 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 लागे.
अमोल हा स्पेशल होळी होमाटे आलाय, उद्या जाणार परत.
असं राहू दे लांबच्या लावायला, पुढच्या शेंडा मारू मग.
गँग.
एवढा अमोल आला बॉडी बिल्डर.
दुपारी वाटतं का सकाळी काय?
मगाशी आला होता सूर्या. पुन्हा मारा लागणार ना.
आमची कालगाई रे शिमग्यात गेला रे.
सोन्याची कळत मान घेऊ मान घेऊ.
आमच्या कारगाई रे शिमग्यात गेला रे.
प्रतीक पाठवायची व्हिडिओ, प्रतीक व्हिडिओ पाठवायची.
Hero hero.
बघूया आपल्या युवा मित्रमंडळ माडी मोरेवाडी संघाकडून षटक घेऊन आलेला आहे सागर. बघूया सागर आपल्या संघासाठी किती धावा देतोय.
तर मंदिरात आलो आता. हो का, मंदिरात फक्त खायला नाही, वेनंटे प्यायला आले. <laughs> मुझे शेर कहीं दिखाई नहीं दे रहा है. शेर किधर है? शेर किधर है? तर आता आलोय मंदिरामध्ये. तो सनी कुठे गेला?
मी परत दे.
ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं, तेरी ही आंखों में डूबना चाहूं, तेरी।